संध्याकाळी 7 वाजलेले आहेत. मला मूड आलेला आहे mango jam करण्याचा आणि तुमच्याशी गप्पा मारण्याचा. आज सकाळपासून काय विचारू नका, गडबड गडबड गडबड. पाऊस एक पडायला लागलाय हो म्हणून सारखे कपडे बदलायचे. मला तर अजिबात आजकाल भिजलेलं चालत नाही. पूर्वी मला खूप चालत होतं, हल्ली चालत नाही. वाव, मस्त, काय सुंदर आहे. मी असा ना केनियाला खाल्ला होता, नैरोबीला. मी एकांच्या घरी गेले होते, त्यांनी हा आंबा आणवला होता. आम्ही तिथल्या नैरोबीच्या मार्केटमध्ये गेलो होतो. खूप छान वाटलं, मस्त आपल्यासारखंच मार्केट. मार्केटात काही छान आणि वाईट असायचं. तर तुम्हाला सांगते, इतकं मस्त <clears throat> आंबे बिंबे. आम्ही खरं गेलो होतो दिवाळीनंतर, खरं भरलं होतं मार्केट आंब्यानी. आणि त्यात तिथे आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा आमरसपुरी केलो होतो. आमच्या नंदुबाईंच्याकडे गेलो होतो आम्ही. नंदुबाई पण बहीण पण त्यांच्याकडे गेलो होतो ना तेव्हा फार मस्त आंबा होता तेव्हा. तसं आता हे बघ, हा एकच आंबा एवढा दांडगा झाला आहे. आता ह्या आंब्याचं करू का नको? नको करते की. हे बघा, आपली मुलं बाळं त्यांना आंबे खायला मिळाले नसतील आत्ता यावर्षी, तर जेव्हा येतील तेव्हा खातील ना. करून ठेवूया mango jam. माझा mango jam वेगळ्या प्रकारचा असतो, तुम्हाला माहिती आहे. मी काय सगळ्यांच्यासारखं करणार नाही. 100% आपलं सगळं डिफरंटच असतं, हो ना. तर आता दुसरा पण मँगो कापणार आहे, पण आधी आता हे दाखवते. हे आता सगळं असं काढून घेते. हे बघा, असं काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यातनं करायचं आहे मला ॲक्च्युली, पण ह्याच्यात काढून घेते. किती भांडी पण करायची ना, म्हणून ह्याच्यात काढून घेते. किती मस्त आहे बघा हो. तुम्हाला माहिती आहे का, यावर्षी गेले महिनाभर झाला पाऊस पडायला लागलाय, पण आंब्याला कोयीला भुंगा लागतो, आंब्यात आळ्या होतात ते नाहीच. काय फर्टिलायझर वापरतात कुणास ठाऊक, हल्ली भुंगे आणि आळ्या नाहीत. भुंगे नाही आहेत म्हणजे पुढच्या आंब्याच्या ह्याच्यावर परिणाम व्हायचा कुठंतरी. भुंगे बिंगे पाहिजे तो सगळं. हे सगळं काय म्हणतात त्याला, साखळी असते, जीवन साखळी. पण ह्या वर्षी एवढा आंबा खाल्ला, एवढा आंबा खाल्लाय, पाऊस तर बदा बदा बदा, पण आंब्यात अळी म्हणून नाही. तोतापुरी आंब्याला भुंगा असतो, तो नाही. आश्चर्य आहे ना. आणि आपण हे ॲक्च्युली हे कृषीमधलं अपग्रेडेशन आहे शेवटी. निरनिराळे शोध लागत असतात, मग त्यामुळे हे सगळं होणारच.
काहीतरी फर्टिलायझर्स वापरत असणार आहेत, त्यामुळे होत नसेल. पण चला, भरपूर आहे अजूनही काम आपल्याला, तर आत्ताच सगळा व्हिडिओ संपवायला नको. ही कोय बघितलं काय, सपाट असं काय फळा अगदी सपाटच आहे. हे बघा कोय याची बघितला का? कोण आहे? बर, एकदम कोय ह्याची सपाट आहे. या या. तर आता हे इतकं दोनच आंब्याचं हे एवढं ढीगभर झालेलं आहे. तर मी काय ते मिक्सरमधनं काढणार नाही, कारण मऊशारच आहे. आहे ना उघडं? हे बघा ही कशी आहे सपाट.
होय.
हं, काहीच त्याला फुगीरपणा नाही, चप्पटच आहे एकदम. <laughs> मस्त ना? <laughs> तर आता हे मी पूर्ण असं हातानेच करून घेणार आहे, कारण की मिक्सरमध्ये काढायचं, पुन्हा ते मिक्सरचं भांडं रबरबीत, पुन्हा ते हाताने करायचं, त्याच्यापेक्षा असं हातानेच बारीक करून घेते. मिक्सरनी छान होईल, नो डाऊट. का करू मिक्सरनी? एकदम मऊ होईल छान. चला मिक्सरनीच करूया, होय की नाही? म्हणजे छान मऊ होईल. आणि त्याच्यात थोडीशीच साखर घालणार आहे. मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, कारण ते काय आपल्या रोजच्या वापरातलं नाही, मोठं भांडं आहे ना, त्यामुळे अगदी चकचकीत स्वच्छ धुवून घेतलेलं आहे हे भांडं. आता त्याला कोरडं करून घेते, कारण आपल्याला याच्यात काय पाणी घालायचं नाहीये. आता तुम्हाला एक सांगते, हे बघा, हे मी असं सगळं यामध्ये काढून घेणार आहे, मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे, म्हणजे एक संद छान जॅम होईल. मुलं खातात ना ब्रेडला वगैरे लावून, चपातीला खाऊन, त्याच्यासाठी तसा मस्त म्हणजे मस्त होईल. आणि हे बघा, मी तुम्हाला सगळ्यात पहिलं सांगते, प्रत्येक व्यक्तीची रेसिपी वेगळी आहे. हां, मग कोणी याच्यात पाणी घालतं, कोणी हे तुपावर परतून घेतं, ही प्रत्येकाची रेसिपी वेगळी आहे. मी माझी रेसिपी दाखवतेय तुम्हाला, बाकीच्यांच्या रेसिपीशी मला काय देणं घेणं नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने सगळ्यांच्या रेसिप्या बघा आणि शेवटी तुमच्या पद्धतीने करा जावं, पण मी माझी पद्धत तुम्हाला सांगते. आता मी <clears throat> ह्याच्यामध्ये थोडीशी साखर ह्याच्यातच घालून टाकते आणि मस्त गुर्र करून घेते. थोडीशी ह्याच्यात घालते, किती हो, हे एवढं इथपर्यंत आहे भरलेलं, एक मुठभर साखर, मुठभर घालून टाकू. नाहीतरी मला ते एवढं गोड आहे, एवढं गोड आहे की काय सांगू तुम्हाला, पण काही इलाज नाही, घालायला तर पाहिजेच, त्याच्याशिवाय तो पाक कसा व्हायचा, होय की नाही. एक 50 ग्रॅम घातली असं समजा. आता आपण गुर्र करून घेऊया. हं, गुर्र.
ऑलरेडी ते मऊशारच आहे, पिकलेला आंबा आहे, पण एकदम एक संध होण्यासाठी म्हणून मी असं केलं. दाखवते बघा किती छान झाले. हां, तुम्हाला दाखवते किती मस्त एक संध झालं का नाही, अगदी जॅमसारखं झालं. आता याच्यात काय काय घालणार ते दाखवणार मी तुम्हाला. आता पहिलं आपण घातली साखर, भरपूर म्हणजे भरपूरच होणार आहे तो. तर आता याच्यामध्ये आपल्याला काय काय घालायचं आहे, तर बरंच काय काय मी घालणार आहे, कारण पचायला पाहिजे तो म्हणून. त्यासाठी एकदम सुंदर कन्सिस्टन्सी झालेली आहे. फर्स्ट क्लास. नंतर हे चाटून पुसून खायचं जेवायच्या वेळेला. दूध फिरवून घेतलं तर मस्त मँगो काय म्हणायचं त्याला, शेक होईल त्याचा मस्त. चला, किती सुंदर झालंय बघा. साखर तर आपण घातलेली आहेच. आता हे उगा शोला थोडीशी साखर घातली, दिसायला छान दिसावं फोटोला म्हणून थोडीशी घातलेली आहे शोला बरं का. आणि आता ह्याच्यामध्ये काय काय घेतलेली आहेत मी, 4 लवंगा, 4 मिरे, इकडं पळालेत मिरे, हे बघा, हे 4 दालचिनीचे तुकडे, ही सुंठ पावडर आणि 2 हे वेलदोडे आहेत, ह्याच्या साली काढून जराशी पावडर करून घेते. आणि हा जायफळ एवढा घालायचा नाही आहे, थोडासा घालायचा चवीपुरता आणि पचण्यापुरता. पुन्हा एकदा सांगते मी काय काय घेतलेलं आहे. हा 2 मोठे मोठे आंबे घेतलेले आहेत, त्याच्यात साखर घालून घेतलेली आहे आणि मिक्सरमधनं काढलेला आहे आंबा. इथे वेलदोडे पावडर करून घेतलेली आहे, लवंगा, मिरे, दालचिनी आणि सुंठ पावडर आणि जायफळ थोडासा घेणार आहे, यानं काढता येतो जायफळ. हा फक्त असा असा जायफळ काढायचा, निघतो, जास्त घालू नका <laughs> पण चवीलाही छान, वासालाही छान आणि पचायलाही छान, म्हणून मी एवढं सगळं याच्यात घालते. हे बघा, एवढा जायफळाचा तुकडा पुढचा घातलेला आहे चवीला. आणि ही माझी जायफळाची डबी लग्न झालेल्या वर्षापासून आहे, ती अजूनही आहे, 40 वर्ष झाली तीच डबी, बदलायची नाही. तर आता यामध्येच मी वेलदोडा तेवढा नंतर घालीन, दालचिनी घालून टाकते, मिरे घालून टाकते, लवंगा घालून टाकते, ज्यांना नको ते काढू शकता तो म्हणून. आणि सुंठ पावडर पचनासाठी पाहिजे सगळं. तर आता मस्तपैकी हे गॅसवर ठेवूया, बारीक गॅसवर. गॅस आपण बारीक केलेला आहे.
आणि यावरती आता सतत ढवळायचं आहे. किती मिनटं लागली मी तुम्हाला सांगते. बरोबर 7:30 वाजलेले आहेत. ह्याचा काय आपल्याला फारसा गोळी पाक वगैरे काही करायचा नाही, एकतारी पाक वगैरे काही करायचं नाही आहे. त्यामुळे मला वाटतं 7 ते 8 मिनटं भरपूर होतील, पण बघू आपण आता किती मिनटं लागतात. सतत ढवळायचा मात्र, सतत. पाणी बिणी घालायचं नाही, ऑलरेडी त्या आंब्यात ढीगभर पाणी. मगाच्यापेक्षा जरासा रंग बदललेला आहे. 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण वेलदोडा पण घालू. टुणूक टुणूक उड्या मारायला लागलेला आहे ते. आणि हे सगळं घालायचं बरं का, लवंग, मिरे, जायफळ, सुंठ, वेलदोडा हे घालायचं, खूप छान चव लागते. आणि एकदम सोपी स्टाईल आहे आपली. आधी परता परती काही प्रकरण नाही. बरोबर 10 मिनटं झालेली आहेत आणि मला वाटतं की आता हे बास, कारण नंतर जर का असंच ठेवलं ना तर लिमलेटच्या गोळीसारखं घट्टम घट्टम होऊन बसेल ते गार झाल्यावर. त्यामुळं हे एवढंच बास, 10 मिनटं. आणि आता हे असं पुढची 5 मिनटं हलवत राहायचं याच्यावरच आणि मग गॅसवरनं आता उतरवायचे, कारण त्या भांड्याच्या गरमपणावरती, भांड्याचा जो गरमपणा आहे त्यावरती बास. ऑलरेडी मस्त वास यायला लागलेला आहे. आपण जर का आणि जास्त केलं तर तो जाम न होऊन लिमलेटची गोळी होईल कडम कडाक. त्यामुळे बास. सुंदर दिसतंय, बेस्ट झालेला आहे. ही एक किसान जॅमची बाटली होती माझ्याजवळ, तर ती स्वच्छ मी धुवून ठेवली होती आणि आता गार झाल्यावर यामध्ये आपण ट्रान्सफर करू. आणि ही बरोबर पहिल्यांदा बघितली मी फ्रीजमध्ये बसते की नाही, कारण की हे आपल्याला फ्रीजला ठेवायचं आहे. काय सुंदर रंग आलाय, मस्त वास यायला लागला. छान छान छान. आपण सगळं एवढं घातलंय तर वास छान येणारच ना. मस्त गार झालेलं आहे. आता आपण टेस्ट करूया आणि बाटलीतही भरून ठेवूया. इसको थोड़ा सा टेस्ट करो जी. नहीं, हाथ से नहीं, चमचा से करो. ये लो चमचा, चमचा से करो और देखो कैसा है. मैं भी करती हूँ. कैसा हुआ? अच्छा हुआ, बहुत अच्छा हुआ.
बेस्ट झालंय हो. आणखीन जास्त केलं असतं तर ते चिकट झालं असतं, म्हणून मी एवढंच केलं आणि एवढंच आता असं फ्रीजला ठेवणार आहे. आंबावडी त्या पावसला वगैरे मिळते ना, तसं टिपिकल तसंच चव झाली आहे. त्याच्यात मी घातलंय ना ढीगभर काय काय मसाले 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 येतोय की तो मसालेवाला. अन्नपूर्णा माता प्रसन्न, शुभ कार्याला वापरलं जाऊ दे, सगळ्यांच्या मुखात जाऊ दे. देख देख जी, हाय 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 हाय, मस्त मस्त. अजूनही थोडंसं कोमट आहे ते, हे सुद्धा छोट्या बाटलीत घालून ठेवूया काचेच्याच. आणि एक छोटी किसान जॅमचीच आहे. आणि एक गोष्ट मी आज त्यात घालायची विसरले, ते म्हणजे कणभर मीठ घालायला पाहिजे होतं. घालतातच, म्हणजे प्रत्येक गोड वस्तूत कणभर मीठ घालायचं असतंय, ते विसरले, राहू दे आता. बहुत खूब दिख रहा है.